काय करतेस मम्मी?
पाठीमाग कचरा झालाय, काढायचा आहे. डांगांची घाण पडले खाली, वाळलेले डांगा गोळा करायच्या. काठी कुठं टाकली?
काय माहित.
काठी चांगली आहे की काठी नानांची आहे ना?
होय. तिकडं काट्या पडल्या त्या की.
हा,
काट्या पडल्या त्या की तिकडं.
काढायचे की आता त्या पहिल्या काढूया.
काट्या पडल्या त्या की तिकडं.
काढायचं की तिथलं पहिलं काढायचं, हे काढूया आधी आणि मग तिकडं काढायचं. हे पाला काढून जा जाळून टाकूया की तिथला पाला काढून.
आणि चिक्कू कधी काढायचा ते?
चिक्कूला कुठं आहे चिक्कू? कुठं तरी एखादा आहे. माकडाने खाल्लं की सगळं. साई कोयता लागल हाताला. साई कोयता लागल हाताला, काढ नकोस. आणि मी काढते थांब.
मम्मी, तिकडं साप असते ती.
अडचणीत असते तिथं असते थोडी. ते काय एका जागेला बसते ते, एका जागेला बसत नसते ते.
चिक्कू कधी काढणार आहे?
चिक्कू कुठं आहे झाडाला? चिक्कूच नाहीत कुठं तर एखादा राहिलाय आता.
हम्म.
मग पाला जाळून टाक की.
पाला जाळायचा की ते काढलेला पाला
जाळ की आत्ता इथंच.
जाळायचं रांज माचीच जा. आपण जाळू इथं झाडा चिक्कू झाडाचा पाला सगळा काढून
आणू काय जाऊन?
आणजा माती आणजा.
हा. मम्मी, तू तुरचीला कधी जाणार आहेस?
कुठचीला बघू की आता काकी कधी येत्या. काकी आज आली तर उद्या उद्या जायचं चार वाजता.
जायलास वे?
जाळायचे पाला झालाय सगळा.
हा हा. आम्हाला कपडे कधी घेणार आहे?
तुम्ही गेला तिथं
हा हा. मला टी शर्ट आणि पॅन्ट.
चालतंय.
हा, आणि बड्डेला मला सायकल घ्यायची आहे.
बर,
हा.
बिना चप्पलचं फिरणं काय जात, लोखंडाची पायपा पडल्या त्या तुकडं.
तिकडचा पाला तो जाय की.
चालेल.
हा.
तिथं लय पाला झालाय.
होय, परवाचं काय
हा. चिक्कू झाली ते का आहे ते अजून?
चिक्कू कुठं तर आहे एखादा, हे वेळ दिसते. खाल्लाय काय पक्षानं? खाल्लाय, हा खाल्लाय.
हा.
झाडाला चिक्कू लागले की बघ की,
हम्म. हे बघ चिक्कू झाड.
बघ की सगळं चिक्कूच आहे छोटे छोटे,
हम्म.
भरपूर लागले नाही का? सगळं चिक्कूच आहे, प्रत्येक फांदीला आहे का?
हम्म.
आणि एक दोन महिन्यात लागते, एक दोन महिन्यानं.
हम्म. वाळलंय की तिकडं चिंकूचं झाड.
तिथं जाळ लावला होता ना, त्यामुळे वाळले तिथलं.
हा हा. अरे तिकडचा पाला काढायला लागल्यास.
होय, इथलं काढू एक पाला लई साठलाय.
तिथं बघ काय तर असेल.
नाही काय काय सायदी सायकल काढ रे बाहेर, पाला पडलाय तो काढायला येतोय मग. हम्म, लाव तिथं.
अजून आत लय पाला आहे.
होय, सगळा पालाच झाला.
हम्म. नानांचं फ काय म्हणते त्याला?
बॅनर
हा, बॅनर बॅनर कधी काढायचा?
तिथं तिथं काढायचं
त्याच्या मागं बी पाला असेल.
नाही, तिकडलं नाही,
हा.
बंद नाही लावायचं कुठं.
एका ठिकाणी करून जाय की.
तिथं नाही एक जाळायला, तिथं नाही जाळाजवळ जाळायला.
हा. वारं सुटलंय.
पाला बघ की केवढा आहे.
हम्म.
माकडांची खूप पाडले,
होय, खाल्ल्याला आहेत काय काय.
पक्षी खात्यात पडलेलं.
होय. एका ठिकाणी कर किती.
तिथं जाळलं की झाडाला हे लागणार ना, खाय लागणार.
हा. मम्मी पाला उडायला लागलाय सगळा.
वाऱ्यानं, वारा आहे ना, तिथंच गोळा करून जाळलं असतं, मग इथं झाडांना उब लागणार,
होय.
ज्वाला लागल्या की जळणार आहे.
हम्म. नारळाच्या फांद्या येत्या.
तिकडं काय नाही एवढं.
जळल ग नारळ. आता तिकडचा आणि पाला आणणार मी.
कुठला काढायचं सगळा,
तिकडचा. हा. आणि हा, आणि ते काटे कधी उचलणार आहे?
थोडा थोडा काढून जाळायचं. काढायचं की आता.
हा.
तिथे गेली काय?
गेले की.
हा हा तासगावात उतरली काय?
तासगाव मध्ये उतरणार, मावशी आल्या तिथं,
हा हा
पुन्हा मावशी ती सोबतच जाणार.
हा हा ही इथले तर जाल की.
इकडं जाऊया की गोळा सगळ्या ह्याच्यात पळायला
होय, ती ब बुंडका उचल की.
काढूया.
मग तेव्हा साप कुठं होता ग?
दोरीवर होता, दोरीवर कपडे मी अशी टाकायला आणि एकदम खाली पटकन पडला दोरीवर, माहितीये काय? लय मोठा होता.
कुठे गेला?
इकडे गेला असा अडचणीत, तिकडे जायला भीती वाटायला लागली मला.
ती काय एका जागेला बसतोय मी.
नाही बसत, पण बघ की पाला किती, त्या पाल्यात बसला असला तर ते बसत नाही एका जागेला.
मग आली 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 अलीकडचा घे
हम्म, अलीकडच घेणार.
आणि पलीकडचा राहू दे.
पाला बघ किती झालाय.
पलीकडचा राहू दे तेवढाच.
त्या याला माचीस लाव की.
हा लावतो. हम्म.
काट्या का टाकल्या तिकडे पसरून सगळ्या.
काय माहित
बघ केवढं मोठं आहे.
कुठं आहे
तुम्ही कशाने होल पाडले.
होल केवढं मोठं आहे मम्मी.
होय, जाऊ नको जवळ.
हिती काय हिती काय
हे जही पडले बघ, ते काय म्हणायचं, सांगाडा घोरपडचा, घोरपड मरून बघ खाली, बघ खाली
काय कशाचा घोरपड बेला काय?
घोरपडीचा सांगाडा ह्या. हे काय इथं मरून पडल्या. लय मोठी घोरपड होती माहितीये काय,
हा हा मग एवढी काय झाली बारकी?
ते वाळून झाले ना.
हा हा.
इथे जरा मिस्टर आलेत मदत करू लागायला.
जरा फुलचा पाला घ्यायचा.
इथे सगळे अशी घाण काढून होत आले. पाला भरपूर पडला होता, जाळलंय सगळं. आता जरा स्वच्छ दिसायला लागले चांगलं. अशी इथे साफसफाई करून झाली. सगळा पाला गोळा करून डांगा गोळा करून झाल्यात. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.